आणि पूर्ण साडी अशी येते.
हां, म्हणजे प्रॉपर त्याला पैठणीचाच लुक आहे या साडीला बघा. आणि याच्यात
50ची तुम्हाला फक्त 1350ला बसते.
1350ला.
रुद्राक्ष पैठणी. याच्यामध्ये पूर्ण पदरावरती मीनाकारी काम केलेलं आहे.
ओके.
जी तुम्हाला 3800ला बसते.
3800मध्ये.
हो, कापड
ओके. बघा कलांजली. हां.
प्युअर कलांजलीमध्ये
हम्म, हम्म, हम्म. वा,
2700ला फक्त.
2700ला.
हो, पहिल्यापेक्षा
वाव. आज आपण आलो आहोत पिंपरीमध्ये असलेलं मूळचंद मिल या शॉपमध्ये. खास संक्रांतीसाठीचं कलेक्शन पाहणार आहोत. त्याच्यामध्ये डिझायनर आणि काठपदर पैठणीचं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पण ब्लॅक व्हरायटी आलेली आहे आपल्याकडं. हे बघा.
डिझायनरमधलं ब्लॅक.
हो,
वाव.
हे नेटमध्ये येणार आहे तुम्हाला.
अच्छा, नेटमधलं कापड आहे काय?
हो, हे नेटमध्ये येते तुम्हाला.
ओके. हां,
हा एक बघ,
कटवर्क्स मस्तच. बघा, डिझाईन मधलं ब्लॅकमधलं हे ज्यांना कमी वर्क पाहिजे त्यांच्यासाठी हे आहे बघा. पूर्ण प्लेन आहे आणि काठ असे त्याला गोल्डन कलरचं काम केलेलं आहे त्याच्यावरती. या कितीपासून आहेत या वर्कमधल्या?
याची रेंज आहे बघा, ही 1600ची 800 रुपयाला बसते फक्त.
ओके.
हे बघा, हे पण छान आहे, पूर्ण भरलेली डिझाईन आहे. ही जॉर्जेटमध्ये येते.
जॉर्जेट कापड. हां
हो, एकदम सॉफ्ट असं कापड येतं.
हां हां हां. टिकली वर्क आहे का हे त्याच्यावरती?
ते सिक्वेन्स आहे, सिक्वेन्स.
छान Sequence work. Okay.
हो, सिक्वेन्स वर्कमध्ये 3900ची 1980 रुपयाला फक्त.
हां, हे पण थोडीशी अशी पार्टी वेअर आहे, मस्त लुक होईल तुमचा.
याच्यात वेगवेगळ्या डिझाईन पाहिजेत, अजून वेगवेगळ्या डिझाईन येतील तुम्हाला.
अच्छा, ब्लाऊज पण छान आहे याचा.
आणि याचा ब्लाऊज खूप सुंदर दिलेला आहे.
बघा, पूर्ण त्याला सिक्वेन्स वर्क आहे, मस्त असं डिझाईन केलेलं आहे. डिझायनर ब्लाऊज आहे याचा.
आणि हे पण नेटमधला व्हरायटी बघा, कोणाला जास्त वर्क पाहिजे असेल त्याच्यासाठी पण. हे बघा, हे ब्लॅकवरती
वाव, सुंदरच,
ही 12300ची 6300ला बसते फक्त.
मस्त. 6300ची रेंज आहे. पूर्ण भरलेली साडी आहे, मस्त असं नेटमधली साडी ही.
हे बघा,
वाव. आणि ब्लाऊज पीस पण बघू शकता, त्याच्यावरती पण असं डिझायनर काम आहे.
आणि हा ब्लाऊज पीस येतोय.
हे बघा, हे स्लीव्हच आहे आणि हा बॅक नेक आहे. मस्तच पार्टीवेअर साड्या आहेत या.
हे सॅटिनमध्ये येणार तुम्हाला, सॅटिन सिल्क.
ओके, सॅटिनमध्ये डायमंड वर्क केलं याच्यावरती.
हो,
वाव, एकदम सॉफ्ट असं हे मटेरियल आहे.
सॅटिन सिल्कमध्ये 3600ची 1650ला फक्त.
1650मध्ये बघा. ऑल ओव्हर साडी अशी प्लेन आहे, पण त्याला टिकली वर्क असं दोन्ही बॉर्डरला केलेलं आहे.
हो, हे बघा,
अगदी 1600च्या रेंजमध्ये. वाव, सुंदरच.
ब्लॅकवरती ब्लॅक डिझाईनचं काम आहे बघा नेटमध्ये. आता आपण बघितले ते
हां, नाही, ओके, हां, कलरमध्ये बघितले,
गोल्डन डिझाईन, नंतर कलरचे वेगवेगळे होते नाही का. आता याच्यामध्ये जे येणार आहे तुम्हाला ब्लॅकवरती ब्लॅक सेल्फवाली,
सेल्फमध्ये. वाव, ब्लॅकला ब्लॅक. याच्यावरती तुम्ही वेगळा जरी ब्लाऊज वेअर केला कुठल्याही कलरचा तरी खूप छान दिसेल बघा, कारण पूर्ण साडी ब्लॅक आहे. हे पहा, मस्त अशी नेटमध्ये.
ही 3500ची फक्त 1550ला बसते तुम्हाला.
हां, अच्छा, 1550ला, 1550 रुपयाला मस्त अशी ब्लॅक नेटमध्ये.
ही बांधणीमध्ये पण आली बघा ब्लॅक डिझाईन आता पण. हे बघा,
म्हणजे सर्व प्रकारच्या ज्या साड्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला ब्लॅक कलर मिळणार आहे. हे बघा, बांधणीमध्ये ब्लॅक किती सुंदर दिसतीये. हे बघा, हा पदर आहे आणि ऑल ओव्हर साडीला अशी बांधण्याची डिझाईन.
ऑल ओव्हर साडी अशी भरलेली आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो याचा.
अच्छा,
हे बघा, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट दिलेला आहे.
पूर्ण भरलेली साडी असल्यामुळे पूर्ण प्लेन ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये आणि त्याला लेस बॉर्डर दिलेली आहे बघा. खूपच सुंदर.
3050ची फक्त 1050ला बसते तुम्हाला.
1050ला. ओके, बांधणी.
त्याच्यामध्ये हे बघा, हे सिल्वर डिझाईन मध्ये पण आलेली आहे. हे बघा,
वाव, सुंदरच.
हे शिफॉन मध्ये येते तुम्हाला.
शिफॉन मटेरियल आहे आणि हे गोल्डन कलरचं काम.
3850ची 1850ला येते.
1850ला. ओके, मस्तच.
आणि याचा ब्लाऊज असा येतो, डिझायनर ब्लाऊज दिलेला मस्तपैकी.
हां, डिझायनर ब्लाऊज, बॅक आणि स्लीव्हजला अशी डिझाईन केलेली आहे. हे पण सुंदर आहे.
त्याच्यामध्ये ही एक डिझाईन आलेली आहे लायनिंगवाली, आडवी लायनिंग आहे याला.
वाव, किती सुंदर आहे बघा ही साडी. म्हणजे वेगवेगळ्या अशा तीन प्रकारच्या ह्याच्यामध्ये डिझाईन आहे, लायनिंग दिलेले आहेत, पण तीनही डिझाईन वेगळे आहेत पहा. याची किती आहे या साडीची?
याची का, याची आहे बघा 8200ची 4200ला बसते तुम्हाला.
हां, 4200. वाव,
ही कॉपरमध्ये येते तुम्हाला, प्लेन आणि बॉर्डर असणार आहे ती.
ओके.
ते रॉ सिल्कमध्ये येणार तुम्हाला.
हां, ती पण अगदी
आणि ही नेटमध्येच आहे अजून. हे बघा,
नेटमध्ये भरलेली आहे पूर्ण.
हो, ब्लॅक. हे बघा, ही 3850ची 1850ला बसते.
1850ला. ओके.
हा एक बघा, हा पण
एक डिझाईन आहे त्याच्यामध्ये. ती पूर्ण वेलबुट्टी होती ऑल ओव्हर साडीला. ही तुम्हाला फक्त बुट्टी मिळणार आहे. ज्यांना पूर्ण भरलेली नको आहे त्यांच्यासाठी हा छान ऑप्शन आहे बुट्टीमधला.
बुट्टीमध्ये. हा, आणि हे प्लेन आणि बॉर्डरमध्ये.
हे प्लेन, वाव, कापड पण छान आहे याचं.
आणि याच्यावरती विशेष म्हणजे कसं आहे माहिती आहे का, एम्ब्रॉयडरीचं काम केलेलं आहे बॉर्डरवरती.
हां, म्हणजे ते काश्मीरी वर्क जे असतं की नाही त्या प्रकारचं हे आहे है ना.
हा, काश्मीरी वर्क. हो, काश्मीरी वर्कचं काम आहे.
ते ब्लॅक वर खूप उठून दिसतंय हे, मस्तच. ही कितीची आहे?
आणि ब्लाऊज पण छान आहे बघा याचा. याची रेंज असणार आहे 3850ची 1850ला बसते आपल्याला.
1850ला. बघा मस्त असं ते खूप छान दिसतोय हा.
याचा ब्लाऊज पण सुंदर आहे बघा. याचा ब्लाऊज असणार आहे हा.
वाव, हा बघा मस्त असं डिझायनर ब्लाऊज आहे याचा. हे बॅक साईडचा जो नेक आहे त्याचा खूपच सुंदर.
आणि हा एक आहे बघा, सॉफ्ट सिल्क मधला प्रकार आहे. अशी नाजूक अशी बॉर्डर आहे एकदम. हे बघा, आणि पदर भरलेला आहे.
वाव, मस्तच.
हे बघा, हे असे
पदर पण किती सुंदर आहे याचा. आणि छान अशी बुट्टी आहे, नाजूक नाजूक बुट्टी त्याच्यामध्ये दिलेली आहे.
असा ब्लाऊज येणार आहे याचा.
हा,
आणि याची रेंज आहे बघा 3200ची 1230 रुपयाला बसते.
1230ला मस्तच आहे खूप. आणि जे आपण जे मटेरियल सगळ्या साड्यांचं बघितलं तर खूप सॉफ्ट आहे. अगदी चापून चपून बसल्यावरती खूप छान असा साडीचा लुक होणार आहे तुमचा. हे बघा, छान.
ते पण आहे आपले चटई बॉर्डर, जे मीनाकारी आपलं पैठणी येते ना चटई बॉर्डर मध्ये, ती पण आहे बघा, पारंपरिक चटई बॉर्डर मध्ये.
हां हां हां,
हे बघा,
ही अशी चटई बॉर्डर आहे. म्हणजे ज्यांना फक्त पैठणीमध्ये चटई बॉर्डरच आवडते त्यांच्यासाठी हा ऑप्शन आहे.
हा असा पदर येतो, हा ब्लाऊज येतो आणि पूर्ण साडी अशी येते.
हां, ओके. हां, म्हणजे प्रॉपर त्याला पैठणीचाच लुक आहे या साडीला बघा. आणि याच्यात आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये कलर मिळतील का?
हो, भेटतील ना, आणि वेगळं कॉम्बिनेशन पाहिजे असेल तरी भेटतील.
आता रेडला वेगळा आहेत ना आपल्याकडे?
हो,
ओके. वाव, छान असं बघा पदर आहे हा मस्त.
ही 3350ची तुम्हाला फक्त 1350ला बसते.
1350ला.
आणि याच्यामध्ये तुम्हाला आता पुढची डिझाईन बघायची म्हणलं तर ही येते रुद्राक्ष पैठणी.
याच्यामध्ये पूर्ण पदरावरती मीनाकारी काम केलेलं आहे.
ओके.
हा ब्लाऊज येतो आणि पूर्ण साडी अशी येते.
हां.
हे बघा,
वाव, बघा रुद्राक्ष बुट्टी येते ऑल ओव्हर साडीला आणि पदराला पण मीनाकारी वर्क केलेला आहे. याच्यावरती तुम्ही जरी आरीवर्कचा ब्लाऊज जरी घेतला किंवा तुम्ही या ब्लाऊजला आरीवर्कचा करून घेतलं तर खूप छान असा लुक तुमचा तयार होणार आहे, दिसणार आहे.
याला आरी वर्क ब्लाऊज केल्यानंतर अगदी सुंदर दिसते साडी.
हो, मस्तच. सगळं चटई बॉर्डर आहे, त्याच्यामुळे पैठणीचा लुक एक असा वेगळा असतो.
आणि ही प्युअर सिल्कवाली साडी आहे. आता याच्यामध्ये बघा, ही 6800ची तुम्हाला 3800ला बसते.
हां, 3800 मध्ये.
हो, कापड बघू शकता, एकदम सॉफ्ट कापड आहे.
ओके, बघा. नेसल्यावर एकदम चापून चोपून बसणार आहे ही साडी. वाव, हे पहा. बघा साडीचा लुक असा दिसणार आहे.
याच्यामध्ये तुम्हाला आता सेल्फ पाहिजे तर सेल्फ पण आहे आपल्याकडं.
ओके.
सेल्फवाली डिझाईन.
वाव, बुट्टी तर एकदम नाजूक याची.
हे बघा, ही कलांजली आहे,
कलांजली. हां.
प्युअर कलांजलीमध्ये.
वाव. तुमची जर पहिली संक्रांत असेल लग्नानंतरची तर ही बघा, हे पैठणीमधले तुम्ही ऑप्शन चूज करू शकता. खूप सुंदर अशी ही कलांजली पैठणी आहे ब्लॅकमधली, मस्त अशी नाजूक बुट्टी दिलेली आहे याच्यावरती आणि पूर्ण गोल्डनमधली ही एक वेगळाच असा त्याचा लुक आहे या साडीचा. चटई बॉर्डर दिलेली आहे आणि मीनाकारी पल्लू आणि असं गोल्डन शाईन आहे याच्यावरती.
आणि आता स्पेशल ऑफरमध्ये आली तुम्हाला 4700ची आहे, 2700ला फक्त.
2700ला.
हो, पहिल्यापेक्षा रेंज कमी आलेली याची.
वाव, कमी आहे. हां, बघा बाहेर तुम्ही मार्केटमध्ये गेला तर याच्या रेंज जास्त आहे. 4-5 हजारच्या रेंजमधल्या या साड्या तुम्हाला अगदी कमी रेटमध्ये इथे मिळत आहेत. बघा खूप सुंदर सुंदर कलेक्शन ब्लॅकमधलं,
त्याच्यामध्ये आता आपण इरकल पण बनवून घेतलेलं आहे. चेक, हो, ब्लॅकमध्ये चेक्सवाली इरकल आहे.
ब्लॅकमधली इरकल. ओके.
हे बघा,
वाव,
हे बघा,
मस्तच. बॉर्डर तर बघा किती सुंदर आहे याची.
मोती कलरचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे त्याला चेक्समध्ये, इरकलमध्ये पॅटर्न येतो हा.
हां, चेक्समध्ये. ओके.
याच्यामध्ये अजून वेगळं कॉम्बिनेशन पाहिजे तर वेगळं पण येईल तुम्हाला.
ओके. हां, मोतीला राणे कलरची आहे.
हे बघा,
ओके, खूपच सुंदर आहे बघा. याच्यात तुम्हाला वेगळे कॉम्बिनेशन पण मिळणार आहे, पण मोती कलरचा एक वेगळाच असा ऑरा असतो.
हे बघा,
वाव,
हे पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे.
पिंक चेक्समधली आहे बघा ही, मस्तच. बघा ऑल ओव्हर साडी ही अशी आहे
आणि हे बघा, याची रेंज पण खूप कमी आलेली आता. ही 4200ची रेंज होती, डिस्काउंट करून तुम्हाला फक्त 2200 मध्ये मिळणार आहे.
2200 मध्ये. वाव, हे बघा तुम्हाला दिसत असेल.
आता याचा असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार आहे.
हां,
याच्यामध्ये वेगळे कॉम्बिनेशन पाहिजे तर वेगळे पण भेटतील तुम्हाला.
मिळणार आहेत. अच्छा, हा पदर आहे ना, हा पदर आहे बघा.
ब्लॅक, हो, हा पदर येतो, इरकल टोक पदर येतो हा.
ह्याला पण हां, हे बघा, हे पण बघू शकता इथं मस्त असे गोल्डन तुम्हाला दिसत असेल ही शाईन, आणि इथे जो काठ आहे त्याला पण अशी मस्त गोल्डन कलरची शाईन दिसते.
आणि हा एक बघा रजवाडीमध्ये आलेले प्रकार आता ब्लॅकमध्ये पण.
हां,
हे बघा, सुंदर अशी डिझाईन दिलेली त्याच्यावरती पदरावरती.
वाव,
हे रजवाडीमध्ये येणार आहे तुम्हाला,
रजवाडीमधले डिझाईन बघू शकता. हां, ब्लॅकमधले हे रजवाडीचं पदर बघू शकता किती छान असं भरलेलं आहे आणि एकदम रजवाडी डिझाईन आहे याच्यावरती. हे पहा, हे पण बघू शकता, हत्ती वगैरे दिलेत, हत्ती पिकॉक असे मस्त अशी बुट्टीमध्ये वर्क केलेलं आहे याच्या. छान मीनाकारी
मीनाकारी काम केलेलं आहे. हे बघा, आणि याचा ब्लाऊज असं येतोय.
ब्रॉक.
हे बघा,
हां, वाव, बघा काठ पण दिलाय, मस्त अशी बुट्टी पण आहे याच्यावरती, सुंदर.
आणि याच्यामध्ये वेगळ्या डिझाईन पाहिजे तर वेगळ्या डिझाईन पण येतील तुम्हाला. फक्त प्लेन आणि बॉर्डर पाहिजे तर प्लेन आणि बॉर्डर पण येईल.
ओके, रजवाडीमधल्या या वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. याला गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे पहा. वाव, सुंदरच. हे बघा, हे प्लेन मधले आहे.
हा,
ते आपण आधीची बघितली ती बुट्टीमध्ये होती, ही प्लेन मध्ये आणि पूर्ण अशी बॉर्डर दिलेली बघा, मीनाकारी काम केलेलं आहे पूर्ण बॉर्डर आणि पदराला. बघा, खूप सुंदर, मस्तच. म्हणजे प्लेन जरी असेल तरी पण ती दिसायला खूप छान दिसतीये, कारण त्याचं डिझाईन खूप वेगळं आहे.
आणि रेंज पण खूप कमी आली याची.
किती याची रेंज?
ही 6800ची तुम्हाला डिस्काउंट करून 3800ला बसते फक्त.
3800ला. ओके, बघा डिस्काउंट रेटमध्ये 3800 मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे.
याच्यामध्ये अशी प्लेनवाली आणि बुट्टीवाली दोन्ही पण त्याच रेंजमध्ये भेटतील.
दोन्ही मिळते. ओके, वाव.
आणि याच्यावरती चेक्सवाली पण डिझाईन आलेली आहे, ही नवीन डिझाईन आहे.
अच्छा, चेक्समध्ये.
हो, बॉक्स डिझाईन आहे ही, सॉरी
हां हां हां, बॉक्स डिझाईन. बघा, आपण पूर्ण बुट्टीची बघितली, प्लेनमध्ये बघितली आणि ही पूर्ण ऑल ओव्हर चेक्समधली आहे पहा. बॉक्स डिझाईन आहे याला.
बॉक्स डिझाईन.
म्हणजे हे थोडीशी वेगळीच. पूर्ण जर तुम्हाला ब्लॅक कमी हवा असेल आणि त्याच्यावरती डिझाईन जास्त पाहिजे असेल तर हा ऑप्शन तुमच्यासाठी आहे. डिझाईन पण बघू शकता किती सुंदर अशी रजवाडी डिझाईन आहे त्याच्यावरती. वाव. आणि हा ब्लाऊज,
हा ब्लाऊज येणार आहे याचा, हे बघा,
वा, ब्लाऊज पण किती सुंदर आहे पहा.
ही 6800ची 3800ला बसते तुम्हाला.
3800ला. ओके, खूप सुंदर सुंदर कलेक्शन बघा बघतोय आपण ब्लॅकमध्ये. आतापर्यंत तुम्ही ब्लॅकमध्ये एवढं कलेक्शन बघितलंच नसेल कुठे, इतकं कलेक्शन इथे आलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये ही पण एक आहे, आतमध्ये पूर्ण भरलेली डिझाईन. हे बघा,
अच्छा, ह्याच्यामध्ये एकदम ब्लॅक कमी आहे, म्हणजे पूर्ण गोल्डन आहे. ब्लॅक थोडंसं ज्यांना पाहिजे असेल किंवा जे लोक जास्त ब्लॅक नाही घालत तर त्यांच्यासाठी पाहू शकता. ब्लॅकवरती मस्त अशी गोल्डन कलरची वर्क केलेलं आहे त्याच्यावरती.
पूर्ण जरीचं काम केलेलं आहे हो.
जरी काम आहे का ते? ओके, जरी काम आहे पहा. आणि छान असं ह्याला पण रजवाडी अशी डिझाईन आहे मीनाकारी वर्कमध्ये. याची किती?
हे याची 8400ची डिस्काउंट करून 4200 मध्ये बसते.
4200ला.
हो, फक्त 4200 मध्ये.
वाव.
प्लस पदरावरती गोंडे पण दिलेत बघा याच्या.
हा, पदराला गोंडे बघा, गोंडे.
गोंडे पण करायची गरज नाही, ऑलरेडी गोंडे आहेत त्याच्यावर. आणि हे बघा, त्याचा ब्लाऊज येणार आहे. हे बघा, प्लेन येणार आहे ब्लाऊज, कारण साडी भरलेली आहे ना पूर्ण.
साडी भरली आहे बरोबर.
साडी भरलेली असल्यामुळे ब्लाऊज प्लेन येतो. हे बघा.
हा, बॉर्डर दिली आहे आणि पदर आणि पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली असल्यामुळे ब्लाऊज पीस असा प्लेन मध्ये दिलेलं आहे.
हा, आणि आता प्युअर माहेश्वरीमध्ये पण आहे बघा.
ओके.
हे घेऊन जा सगळे.